समदृष्टी क्षमता विकास मंडळ अर्थात सक्षम या संस्थेचे अहमदनगर जिल्ह्यातील अंध अपंग यांचा भव्य मेळावा दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव येथे आयोजित करण्यात आला होता. या भव्य मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अंजलीताई केवळ यांनी थायसोमिया दिव्यांग प्रकाश यावरती भाष्य केले, तर अनेक दिव्यांगांना या प्रबोधनाचा लाभ मिळाला आहे. तर रमेश सावंत यांनी कार्यकर्ता आणि सक्षम या संघटनेचे कार्य कुशल्यावरती भर देत आपल्याला दिव्यांगांसाठी मार्गदर्शन केले आहे. या कार्यक्रमाचे दुपारच्या सत्राचे अध्यक्ष म्हणून सुरेश कोल्हे साहेब यांनी दिव्यांगांचे आत्मविश्वास वाढण्यासाठी प्रबोधन केले, तर सकाळच्या शिफ्टमध्ये श्रीकांत बागुल यांनी अध्यक्षस्थान भूषविले आहे. यावेळेला गुणवंत दिव्यांगांचे तसेच यशस्वी जीवनामध्ये झालेल्या दिव्यांगांच्या बाबतीत अधिकतर त्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कोपरगाव तहसीलचे अव्वल कारकून राजेंद्र चौरे व रेणुका काले या दिव्यांग उद्योजकांचे तसेच अजय तांबे यांचा देखील शाल व श्रीफळ देत सन्मान करण्यात आला. यावेळी सक्षम या संस्थेचे पदाधिकारी म्हणून उत्तर नगर जिल्हाध्यक्ष श्रीकांत साळुंके, सचिव भास्करराव जाधव, समन्वय गोकुळ फावडे, सहसचिव श्रीसागर सचिन पोटे, तालुका कार्यवाहक निलेश जाधव, रवींद्रजी निकम, सुशांत घोडके आदींनी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत साळुंके यांनी केले. Aapala Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहमदनगर.
देशभरात सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी काम करते आणि वेगवेगळ्या जे विषय आहेत दिव्यांगाचे ते आम्ही हाताळतो. ते एका अधिवेशनात, एका जिल्ह्यात, एकाच वेळेला सर्व विषय होतात असं कधीच नाही शक्य होत. प्रत्येक अधिवेशनात वेगवेगळे विषय असतात, वेगवेगळ्या समस्या असतात, प्रत्येक भागाच्या वेगळ्या समस्या आहेत अपंगांच्या. त्या दृष्टीने पण अपंगांचा सर्वांगीण विकास हे त्यातलं मेन टार्गेट आहे. त्या दृष्टीने जे जे करतायत, मग स्वयंरोजगार आहे, संस्कार आहेत, शिक्षा आहे, शिक्षण, स्वावलंबन आहे, त्यांची जागृती आहे, ह्या सर्व पैलूवर सक्षम काम करते दिवसभर.